जय शिवराय भावानो. तर काल आपण उसाला जरा कोळपती मारून माती ती चढवली आणि खात ते टाकलेला आहे. जवळपास एक 1.5 एकर ऊस आहे, तर त्याला एक 10 पोते खात टाकलेला होता. मग आज आपण पाणी चालू केलेलं आहे. ते आपलं एकच बोर आहे बघा, 2 ते 2.5 इंच पाणी यायला. उन्हाळ्यात देखील पाणी, उन्हाळ्यात घेतलेला बोर आहे, उन्हाळ्यात कमी झालं पाणी, पण असल्या कडाड्यात पण उन्हाळ्यात चांगलंच आहे पाणी. तर अशा प्रकारे काल कामकाज झालेलं आहे. तर आज पाणी चालू केलं आहे. कालचा ब्लॉग उद्या उद्या टाकण्यात येईल, कारण त्याला एडिटिंग ते करायचं अजून बाकी आहे. प्रोसेसिंग मोठी असल्यामुळं थोडा उशीर होईल. तरी ह्या ब्लॉगमध्ये थोडक्यात थोडक्यात सांग, थोडं थोडं माहिती देतो की नेमकं काय काय केलं आहे काल. काल वडिलांनी का चुलत्यांनी सगळ्यांनी मिळून खात ते टाकून घेतलेलं आहे आणि आज लगेच ऊसाला पाणी चालू केलं. काल चालू करायचं होतं, वडिलांनी म्हणलं की जरा गवत लगेच चालू केलं की गवत वाळत नाही, तरी देखील थोडं थोडं आहेच मला औषध मारून घ्यायचं, लगेच कमी होऊन जाईल. पाणी देण्याचं मूळ कारण म्हणजे काय, पावसाची नाही, त्याच्यामुळे पाणी द्यावंच लागायला. पाऊस जर आला असता तर पाण्याची गरज बी नव्हती आणि एवढं कष्ट करायची गरज बी नव्हती. शेतकऱ्याला कष्ट चुकलंच नाही, त्याच्यामुळे करावं तर लागणारच आहे. ते सगळं शेतकऱ्याला माहीतच आहे. तर मित्रांनो, तुमचा एक छोटासा ब्लॉग, त्याला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा झाला जरा कमेंटमध्ये पण सांगा. तर हा आपला ऊस आहे बघा अशा प्रकारे. परवा बी दाखवलेला आहे तुम्हाला, पण तिकडल्या पलीकडल्या टप्प्यातला आहे. तर हे बघा, 1 2 3 4 5 6 7, 7 कांड्यावर ऊस आहे. तर आज जवळपास त्याला 6 महिने पूर्ण झालेले आहेत. तुम्ही म्हणत असाल की अजून वाढ व्हायला पाहिजे होती, उन्हाळा असल्यामुळे वाढ झाली नाही. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. मित्रांनो, सपोर्ट करा. धन्यवाद. जय हिंद.